पण कार्यकर्त्यांनी तिथे डावललं जाते, तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा ना तुम्ही.
कोणतं कुठे डावललं गेलं सांगा तर सुनील भाऊ.
मग मग आल्यानंतर त्या सुधाकर जावडेला घेऊन बसता, आम्ही का काही आहे का इथे?
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
मग एवढ्या ताई एवढ्या जोरात नको बोला तुम्ही, भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलताना मागे काय?
हे असं मी नाही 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 तुम्ही काय हळू बोलताय का?
भाऊ जाऊ दे भाऊ.
पण कार्यकर्त्यांनी तिथे डावललं जाते, तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा ना तुम्ही.
कोणतं कुठे डावललं गेलं सांगा तर सुनील भाऊ.
मग मग आल्यानंतर त्या सुधाकर जावडेला घेऊन बसता, आम्ही का काही आहे का इथे?
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
मग एवढ्या ताई एवढ्या जोरात नको बोला तुम्ही, भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलताना मागे काय?
हे असं मी नाही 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 तुम्ही काय हळू बोलताय का?
भाऊ जाऊ दे भाऊ.
नका.
मला सांगा कोणाचं नाव निघालं होतं?
हे बघा,
तुम्हाला तुमच्या मायची शपथ आहे, बोला ना.
नाथा भाऊ, नाथा भाऊ.
अरे तर बघा, नाथाभाऊचं नाव मी घेते आणि मी पक्षालाही सांगितलेलं आहे, गिरीश भाऊंचं मी नाव घेते, हे चुकीचं सांगू नका.
मग गिरीश भाऊचं नाव का नाही घेत? भाऊ भाऊ दगड दगड उभा करा, एकशे एक टक्के कमळ निवडून येईल भाऊ. दगड उभा करा, दगड.
नाही नाही काका, हे अति चुकीचं.
आम्ही मतदान भाजपलेच करू भाऊ, भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू, पण कार्यकर्त्यांनी तिथे डावललं जाते, तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा ना तुम्ही.
कोणतं कुठे डावललं गेलं सांगा तर सुनील भाऊ.
मग मग आल्यानंतर त्या सुधाकर जावडेला घेऊन बसता, आम्ही का काही आहे का इथे?
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
मग एवढ्या ताई एवढ्या जोरात नको बोला तुम्ही, भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलताना मागे काय?
हे असं मी नाही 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 तुम्ही काय हळू बोलताय का?
भाऊ जाऊ दे भाऊ.
अ?
प्रगट दिनाच्या दिवशी मधू काका शपथ घेऊन सांगा, गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात? कोण होते सांगा? अरे ज्यांना तुमच्या अंगावर तुमच्या अंगावर खुर्च्या काढल्या होत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुतारीवाले कार्यकर्ते. मग आम्ही कशासाठी होते की नव्हते रे?
कोण बसलेलं होतं? कोण बसलेलं होतं? किती वर्ष झाले भाऊ येऊन?
अरे बाईट भाऊ बत्तीस ताई बत्तीस वर्ष संघाई आहे माझी.
भाऊ हे बघा, मला सांगू नका, तुम्ही आता इतकं बोलताय ना.
मी सगळ्यांना माहित आहे, एकदाच काम आयुष्यामध्ये एकदा काम केलेलं आहे ट्रॅक्टरचं, तेही का तीस वर्षापासून पाणी नव्हतं.
संघाचे काम करता होते पहिल्यापासून संघाचं काम करा.
माझ्या बापानं विकास फेडरेशनला आहे ना, नाथाभाऊच्या प्रचारासाठी एकोणनव्वदला नोकरी सोडलेली आहे. रस्त्यावर आले होते आम्ही. मी सांगतोय विश्वास ठेवू नका, फेडरेशनला तुम्ही तपास करा. बडतर्फ केलं होतं एकोणीसशे एकोणनव्वदला माझ्या बापाला, एम कॉम झालेला माणूस आहे. का नाथाभाऊचा प्रचार केला? ह्या मला विचारता का तू कधी आला? विचारू नका, चुकीचा एकदम.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.